आज आपण जातोय कोळी भाजी आणण्यासाठी. कोकणात पाऊस पडला की ही भाजी रानमाळावर, डोंगर पायथ्याशी, डोंगरामध्ये बघायला मिळते. दुसरं तिसरं काही नसून पांढऱ्या भुईकांदाची ही भाजी असते आणि ही प्रामुख्याने कोकणामध्येच बघायला मिळते. या भाजीशी एक धार्मिक भावनासुद्धा जोडलेली आहे. ही भाजी आणल्यावर ती खाण्याअगोदर गावातील ग्रामदैवताला, गावदेवीला आणि घरातील कुलदैवताला पहिल्यांदा वाहिली जाते. त्याचं पूजन केलं जातं, नारळ फोडला जातो आणि या भाजीचा नैवेद्य भाकरीसोबत किंवा तांदळाचे घावणे, चपाती यासोबत दाखवला जातो. आपली जुनी माणसं किती छान होती नाही का? त्यांनी धरणी मायेशी अशा विविध गोष्टींच्या माध्यमातून आपली नाळ कायम जोडून ठेवली आहे. या सर्व गोष्टींची माहिती मला माझ्या आजीकडून मिळाली. तिनेच मला ही भाजी कशी निवडून आणायची आणि बनवायची हे पण सांगितलं. चला तर मग आपण आज बनवूयात कोकणातील पावसाळी रानमेवा म्हणजेच कोळी भाजी. मी छानपैकी कोळी भाजी आणली आहे. आता ही तोडत असताना ज्याला पांढरी फुलं आहेत ती भाजी मी घेतलेली नाही. पानं घेतली ती एकदम कोवळी घेतलेली आहेत, कारण ती कडसर लागतात ज्यांना पांढरी फुलं असतात, म्हणून आणताना ही काळजी घ्यायची आहे. किंवा ही भाजी सहजरित्या पावसाळ्यात आपल्या बाजारामध्ये मिळून जाते. अगदी कांद्याच्या पातीसारखीच ही असते. ही भाजी मी धुवून चांगली कापून घेतलेली आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी, थोडंसं आमसूल म्हणजे कोकम घेतलेला आहे, 4-5 मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, ओलं खोबरं आणि फोडणीसाठी लसूणसुद्धा ह्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि थोड्याशा मेथीचा वापरसुद्धा केलेला आहे, भिजवलेल्या मेथी घेतलेल्या आहेत मी. हे सर्व साहित्य आपल्याला या भाजीसाठी लागणार आहे. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सिंपल गोष्ट, आपला गॅस चालू करून फोडणीसाठी तेल तापवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकले मी मोहरी, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यामध्ये टाकल्या. फोडणी चांगली मस्त तडतडून तयार करून घ्यायची. ती तयार झाली की मग बाकीचं आपण पुढचं टाकूया त्याच्यामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता जो आपण घेतला होता तो टाकायचा आहे. आमसूल जे घेतलेलं आहे ते कशासाठी, तर भाजीला अशी छान आंबट गोड अशी चव येते, त्याच्यासाठी आपण आमसूल म्हणजेच कोकम त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता जो कांदा कापून घेतलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मस्त ब्राऊन गोल्डन रंगाचा तयार करून घ्यायचा आहे. कांदा छान परतून तयार झालेला आहे.
त्यानंतर काय करायचं आहे, आपण जी कापलेली कोळी भाजी आहे आपली ती याच्यामध्ये सगळी टाकून घ्यायची आहे. फोडणीवरच ती जी भिजवलेली आपली मेथीसुद्धा होती तीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची. आणि कापताना विशेषतः कवळी पानच कापून घ्यायची आहेत बरं का. छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे ही भाजी. सगळं कसं एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर आपण जे ओलं खोबरं किसून घेतलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ, चवीप्रमाणे तुम्ही मीठ ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि 2 मिनटं झाकण द्यायचं आहे. त्यानंतर आपण ते दाखवणार आहोत आता देवाला. अशा पद्धतीने आपली कोळी भाजी तयार आहे.
हारनूपुरकिरीटकुण्डलविभूषितावयवशोभिनी कारणेशवरमौळिकोटिपरिकल्प्यमानपदपीठिका. हारनूपुरकिरीटकुण्डलविभूषितावयवशोभिनी कारणेशवरमौळिकोटिपरिकल्प्यमानपदपीठिका. कालकालफणिपाशबाणधनुरङ्ग.
मग कशी वाटली आजची नवीन माहिती? तर अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवनवीन गोष्टींसाठी आपल्या पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना या भाजीबद्दल माहिती नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आता भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.